नमस्कार शेतकरी मित्रांनो, बाजारातील वाढत्या आवकेमुळे कांद्याच्या भावावरील दबाव कायम आहे. देशातील महत्त्वाच्या कांदा उत्पादक राज्यांमधील बाजारांमध्ये आवक चांगली सुरू आहे. त्यामुळे सध्या कांद्याला बाजार समित्यांमध्ये सरासरी एक हजार रुपये ते एक हजार चारशे रुपयाच्या दरम्यान भाव मिळत आहे. बाजारातील कांद्याची आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे दरावर दबाव दिसू शकतो. शेतकरी मित्रांनो, कोल्हापूरमध्ये कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये तर जास्तीत जास्त सोळाशे रुपये भाव मिळाला. तर अकोल्यामध्ये कांद्याला कमीत कमी सहाशे रुपये तर जास्तीत जास्त बाराशे रुपये भाव मिळाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये कांद्याला कमीत कमी तीन हजार पन्नास रुपये तर जास्तीत जास्त बाराशे रुपये भाव मिळाला. मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये कमीत कमी भाव आठशे रुपये तर जास्तीत जास्त भाव पंधराशे रुपये होता. साताऱ्यामध्ये कांद्याला कमीत कमी भाव पाचशे रुपये तर जास्तीत जास्त भाव बाराशे रुपये होता. तर सोलापूरमध्ये लाल कांद्याला कमीत कमी भाव शंभर रुपये तर जास्तीत जास्त भाव तेराशे पन्नास रुपये होता. धुळ्यामध्ये लाल कांद्याला कमीत कमी दोनशे रुपये तर जास्तीत जास्त नऊशे सत्तर रुपये भाव होता. जळगावमध्ये लाल कांद्याला कमीत कमी तीनशे पंचवीस रुपये तर जास्तीत जास्त सहाशे ब्याण्णव रुपये भाव होता. धाराशिवमध्ये लाल कांद्याला कमीत कमी आठशे रुपये तर जास्तीत जास्त बाराशे रुपये भाव होता. नागपूरमध्ये लाल कांद्याला कमीत कमी आठशे रुपये तर जास्तीत जास्त सोळाशे रुपये भाव होता. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांदा बाजारभाव बातमीपत्र. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.